नवी मुंबई एअरपोर्टच्या आजूबाजूला अनेक मोठ्या गोष्टी अ, करायचा तुमचा प्लॅन दिसतोय त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये खास करून मी अ, म- मी बघितलं की तुम्ही एक युनिव्हर्सिटी तिकडे आणतात, पाच युनिव्हर्सिटीज तिकडे आणल्या जात आहेत आणि त्याचबरोबर स्किल डेव्हलपमेंट आणि इनोव्हेशनसाठी सुद्धा युनिव्हर्सिटी तिकडे येणार आहे आणि इतर अनेक गोष्टी त्या ठिकाणी येणार आहेत. या सगळ्या गोष्टींमुळे म्हणजे हे महाराष्ट्राची जनरेशन तयार करण्याच्या दृष्टीने प्रयत्न आहे का ह्या या सगळ्या गोष्टींचा उपयोग हा इन्व्हेस्टमेंट आणण्यासाठी त्या पद्धतीने केला जाणार?
या दोन्ही गोष्टी आहे याच्यामध्ये. बघा, काय आहे की आता नवी मुंबई एअरपोर्ट आणि अटल सेतू याच्यामध्ये आपल्याला एक नवीन इकॉन एक नवीन इकॉनॉमिक इकोसिस्टीम तयार करण्याकरता संधी मिळाली आहे, ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या टाउनशिप्स तयार करू शकतो, स्कीमॅटिक सिटीज तयार करू शकतो.
टाउनशिप.
आत्ताची जी एक्झिस्टिंग मुंबई आहे त्याच्या तीन पट मोठी मुंबई आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो आणि त्याचंच प्लॅनिंग आपण केलं. आता एज्युसिटीच्या बद्दल जर सांगितलं तर हा कॉन्सेप्ट काय आहे, तर आज केंद्र सरकारने शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये परदेशी विद्यापीठांकरता ऑफशोर कॅम्पस अलाव केलाय आणि आता परदेशी विद्यापीठं येऊ इच्छितात. आज आपण जर बघितलं तर आपल्या इथला एखादा मुलगा हा ज्यावेळेस परदेशात शिकायला जातो त्याला जेवढा खर्च आहे आणि आपला आपला पैसा आपण खर्च करतोय, आपलं फॉरेन एक्सचेंज आपण खर्च करतो, अर्न काही करत नाहीये, त्याच्या पंचवीस टक्के पैशामध्ये तो इथे सेम युनिव्हर्सिटीत शिकू शकणार आहे आणि सगळा पैसा आपल्या इथे गुंतवला जाणार आहे. हे एक मी आपल्याला साधं उदाहरण द्यायचं झालं तर आता ही जी एज्युसिटी आहे ज्यामध्ये दहा युनिव्हर्सिटीज आम्ही फॉरेनच्या आणणार आहोत, सगळ्या टॉप रँकिंग आहेत, पाच युनिव्हर्सिटी ऑलरेडी आले आहेत, दोन युनिव्हर्सिटीशी आता अंतिम स्टेजमध्ये आमचं बोलणं आहे. या दहा युनिव्हर्सिटी एक अशी इकोसिस्टीम उभी करतील की ज्यातनं आपल्या देशातल्या हुशार मुलांना पैसे नाही म्हणून त्या देशात जाता येत नाही, किंवा आता अमेरिकेतल्या काही पॉलिसीज बदलत आहेत, मध्येच ब्रिटनच्या पॉलिसीज बदलतात, त्यामुळे ज्या काही अडचणी होतात त्याच्याऐवजी त्यांना इथे शिकता येईल. आणि मी आपल्याला सांगतो, माझा स्वतःचा अंदाज आहे की पुढच्या दहा वर्षात जेव्हा ही एज्युसिटी पूर्णपणे फुल फ्लेज ही ज्यावेळेस काम करेल त्यावेळी एकट्या या एज्युसिटीतनं आपल्याला चार हजार कोटी जीएसटी मिळेल. त्यामुळे ही गुंतवणूक पण आहे, यातनं ह्युमन रिसोर्सही तयार होतोय, यातनं इकॉनॉमीलाही चालना मिळते. कारण आज जगातल्या मेजर इकॉनॉमीज या इंडियन आणि चायनीज स्टुडंट्सवर चाललेल्या आहेत.
हो, अगदी ऑक्सफर्ड सारख्या युनिव्हर्सिटीज होत्या.
हा, त्यामुळे ती जर इकोसिस्टीमही आपण आणतोय, ती ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटची व्यवस्थाही आपण उभी करतोय आणि आपल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळते.